आता संपली इनामदारी, लाचलुचपतच्या जाळ्यात लाचखोर तलाठी आणि कोतवाल कारभारी. कोणतेही शासकीय काम असो, दिल्या घेतल्याशिवाय होत नाही असा सर्वसामान्यांचा समज आहे. त्यास प्रत्यक्ष कृतीतून जोड देण्याचे काम बेळंकी येथील तलाठी आणि कोतवाल अशा जोडगोळीने केले आहे. सातबारा उतार्यावर प्लॉटची नोंद करण्यासाठी अडीच हजारांची लाच घेतल्याप्रकरणी बेळंकी तालुका मिरज येथील तलाठी व कोतवाल या लाचखोरांना अटक करण्यात आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने ही कारवाई केली. तलाठी सागर सदाशिव चव्हाण वय पन्नास, राहणार रघुकुल अपार्टमेंट, ब्राह्मणपुरी, मिरज व कोतवाल राजाराम धनपाल वाघमारे वय ते त्रेपन्न, राहणार बौद्ध मंदिराजवळ बेळंकी अशी लाचखोरांची नावे आहेत. या दोघांवर मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची माहिती अशी की कदमवाडी येथे फिर्यादीच्या भावाने बेळंकी हद्दीतील बिगर शेती प्लॉट खरेदी केला होता. या प्लॉटची सातबारा उतार्यावर नोंद करण्यासाठी कोतवाल वाघमारे याने तलाठी चव्हाण यांना देण्यासाठी अडीच हजार रुपयांची लाच मागितली. याबाबत तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधून तक्रार केली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने या तक्रारीची पडताळणी केली. गुरुवारी बेळंकीतील तलाठी कार्यालयाबाहेर पथकाने सापळा लावला. यावेळी अडीच हजार रुपयांची लाच घेताना कोतवाल वाघमारे यांना रंगेहात पकडण्यात आले. कोतवालाला लाच स्वीकारण्यास प्रोत्साहित केल्याचे निष्पन्न झाल्याने तलाठी चव्हाण यालाही पथकाने ताब्यात घेतले. दोघांवर मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय.